hello friends, नमस्कार. तर आज आम्ही चाललो फिरायला. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला समोर बघायला मिळणार आहे. तर आमची तयारी झाली आणि आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. आणि हा माझा मुलगा कसा बघून राहिला. तर आता सर्वजण बसलेले आहेत आणि आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, तर आज आम्ही फिरायला चाललो. तर आता आम्ही निघालो. तर आता आम्ही पोहोचलो गोसे डॅमला आणि गोसे डॅममध्ये आलो तर बघते किती पाणीच पाणी. बापरे, बघा व्ह्यू किती सुंदर वाटत आहे आणि खूप गर्दी आहे गोसे डॅममध्ये. बघा किती सुंदर व्ह्यू वाटून राहिला, खूपच छान. फोटो वगैरे शूट करायला खूपच छान आहे आणि मस्त लोकांची गर्दी पण आहे तिथे. तर हे बघा फिरायला आलेले लोक आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी, पाणीच पाणी आहे. तर हे बघू शकता, बापरे किती पाणी, पाऊस, पाणीच पाणी. तर फ्रेंड्स, आणि हा मागचे व्ह्यू बघू शकता आणि हे लोकांची गर्दी आणि किती सुंदर हिरवे हिरवे. आणि बघा इथे दुर्गा माताचं मंदिर आहे आणि हे आम्ही व्हिडिओ शूट करत आहे. तर फ्रेंड्स, ब्लॉग मी पहिल्यांदाच बनवत आहे, काही चुकी झाली असेल तर माफ करा. आणि हा बघा मागे पाऊस जमत आहे आणि आता आम्ही निघालो. आता आम्ही चाललो रावणवाडीला. तर हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे, पाऊस जमून जमत आहे आणि बघा पाणीमध्ये हिरवे हिरवे झाडे किती सुंदर वाटत आहे. आणि आता आम्ही पोहोचलो रावणवाडीला. रावणवाडीला पोहोचल्यानंतर आधी आम्ही टिफिन वगैरे घेऊन आला होता, ते टिफिन वगैरे खाल्ला आणि आता आम्ही चाललो फिरायला. तर हे बघा इथं इथं पण मंदिर आहे, दुर्गा माताच्या मन दुर्गा माताचं मंदिर आहे.
तर हे बघा, इथं पण खूप गर्दी आहे. आम्ही मंदिरात गेले नाही कारण पाय वगैरे पूर्ण आपले सूज वगैरे भरले होते आणि पावसाच पाऊस होता. त्यामुळे आम्ही लवकर लवकर इकडे तिकडे फिरला, काय आहे काय नाही ते बघितले. आणि हे बघा, इथं कासव आहे आणि इथं पैसे पण टाकले आहे. खूप मोठा कासव होता. तर हे बघा, हे साईडला आहे, एका साईडला तो बघा. तर आता आम्ही चाललो वरती. वरती पण एक मंदिर आहे. तर आम्ही चाललो वरती. हे बघा, इथं पण खूप पाणीच पाणी आहे, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे. आणि वरती पण एक मंदिर आहे, तर वरती नाही गेला आम्ही कारण पाऊस येत असल्यामुळे. तर आता रात्री झाली आणि आम्ही निघालो घरी. तर फ्रेंड्स, काही चुका झाल्या असतील बोलण्यामध्ये तर मला माफ करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.